काशीमध्ये एक मणिकर्णिका आहे, तसं Kolhapur मध्येही एक मणिकर्णिका आहे.
हो, मणिकर्णिका आहे.
तर मग याबद्दल आम्हाला थोडंसं आवडेल ऐकायला.
ज्या वेळेला जगदंबा या दैत्यांचा नाश करून परत येत होती त्यावेळी तिच्या कानातली कुंडलं हरवली.
हम्म. हम्म.
ही कुंडल म्हणजे कानातल्या कुंडलांचं नाव मणिकर्णिका. मणी म्हणजे मणी अर्थात रत्न आणि कर्णिका म्हणजे कानात घालायची.
हम्म. बरोबर.
ही कुंडलं शोधताना अनेक म्हणजे एक तीर्थ निर्माण झालं आणि शेवटी ती कुंडलं जिथं सापडली तिथं कुंडलेश्वराचं स्थान अजूनही आहे.
हम्म.
घाटी दरवाजाला म्हणजे मंदिराच्या उत्तर दरवाजाला देव Jotiba चं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला या कुंडलेश्वराचं स्थान आहे. आणि ज्या ठिकाणी ही कुंडलं शोधता शोधता एक तीर्थ निर्माण झालं ते तीर्थ म्हणजे मणिकर्णिका.
हम्म.
असे दोन मणिकर्णिका आपल्या पूर्ण भारतभरात आहेत, एक काशीमध्ये आणि एक करवीरात. काशीमधल्या मणिकर्णिका कुंडाच्या काठावरती तो मणिकर्णिकेचा घाट आहे म्हणून त्या घाटाचं नाव मणिकर्णिका घाट, जिथं आजही महास्मशान म्हणून ओळखलं जातं.
बरोबर. बरोबर.
तर करवीरामध्ये सुद्धा ही मणिकर्णिका आहे.
हम्म.
करवीर निवासिनीच्या मंदिरात उत्तर बाजूला म्हणजे घाटी दरवाजाच्या शेजारी हे अगदी साठ बाय साठचं मोठं कुंड या ठिकाणी आहे.
हम्म.
मंदिर सुधारणेच्या काळामध्ये त्याचं पौराणिक महत्त्व लक्षात न घेता ते मुजवलं गेलं होतं. पण साधारणपणे दोन हजार अठरामध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं न्यायालयाच्या आदेशानं त्याचं उत्खनन सुरू केलं, त्याचं संवर्धन सुरू केलं आणि अजूनही त्याचं संवर्धन सुरू आहे. थोड्याच दिवसात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचं हे काम पूर्ण होईल. आणि जशी काशीची मणिकर्णिका आहे, गमतीचा भाग असा आहे की काशीमध्ये जशी कुंडात मणिकर्णिकेची मूर्ती आहे तशी याही कर करवीरच्या मणिकर्णिकेकडे सुद्धा आहे.
अरे वा.
म्हणजे इतकं साम्य या दोन्ही कुंडामध्ये आहे की जर आपण छायाचित्र बघितली तर कदाचित फरकही ओळखू येणार नाही.
हम्म, हम्म.
इतक्या साम्यस्थळावरती करवीर आणि काशी मध्ये आपल्याला साम्यस्थळ दिसून येते.
अच्छा.